नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mazi dairy या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी किचन टिप्स मराठीमध्ये. नंबर 1, डोसा करताना पिठात थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे, त्यामुळे डोसे कुरकुरीत होतात. नंबर 2, दहीवडा मऊ होण्यासाठी पिठात 2 उकडलेले बटाटे बारीक करून घालावे. नंबर 3, भजी करताना भजी कुरकुरीत होण्यासाठी बेसन पिठात गरम पाण्याचा वापर करावा, त्यामुळे भजी कुरकुरीत बनतात. नंबर 4, भात शिजवण्यासाठी 1 कप तांदळासाठी 1 ग्लास पाणी वापरा, भात मोकळा सळसळीत होईल. नंबर 5, गोड पदार्थ बनवण्यासाठी दुधाचा वापर करायचा असेल तर फुल क्रीमवाले दूध वापरा, त्यामुळे त्या पदार्थाला टेक्स्चर तर छान येईलच, पण चव देखील अप्रतिम होईल. नंबर 6, थंडीच्या दिवसामध्ये दही लावण्यासाठी ते मातीच्या भांड्यात लावा आणि गॅसजवळ ठेवा. नंबर 7, सफरचंदाचा रंग कापल्यावर काळा पडतो, तर कापताना किंवा कापून झाल्यावर सफरचंदावर थोडे लिंबू चोळा, त्यामुळे ते काळे पडणार नाही. नंबर 8, बटाटे आणि वांग्याचा चिरल्यानंतर रंग बदलू नये म्हणून कापल्यावर लगेच ते पाण्यात टाका. नंबर 9, गोड पदार्थामध्ये बदाम चिरून टाकायचे असतील तर ते आधी पाण्यात भिजत घाला, त्यामुळे ते चिरणे आणि सोलणे सोपे होऊन जाते. नंबर 10, कोणताही पदार्थ कुरकुरीत आणि स्वादिष्ट होण्यासाठी तो परतत असताना रंग बदलेपर्यंत परतून घ्या. नंबर 11, ॲसिडिटी खूप होत असेल तर दह्यात मनुके घालून खा, ॲसिडिटीपासून आराम मिळतो.
नंबर 12, अशक्तपणा जास्त असेल तर शेळीचे दूध प्या, खूप फायदा होतो. नंबर 13, देशी तूप खाल्ल्याने शरीरावरील सूज कमी होते. नंबर 14, कोरा चहा पिल्याने लठ्ठपणा कमी होतो. नंबर 15, वजन कमी असेल किंवा वाढत नसेल तर रोज चिकू किंवा चिकूचा मिल्कशेक घ्या, वजन झपाट्याने वाढेल. नंबर 16, शरीरात रक्ताची कमतरता असल्यास गाजर, बीटचा ज्यूस प्यावा, रक्ताची कमतरता भरून निघते. नंबर 17, पायावर सूज येत असेल तर मिठाचे प्रमाण कमी करा. नंबर 18, अन्न पचन होत नसेल तर रोज सुक्या खोबऱ्याचा लहान तुकडा सावकाश चावून खा. नंबर 19, पेरू खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका, त्यामुळे खोकला होऊ शकतो. नंबर 20, जेवताना नेहमी सावकाश आणि चावून अन्न खावे, त्यामुळे पोटाचे आजार होत नाहीत, पचनही व्यवस्थित होते. नंबर 21, कानात पाणी गेले तर तोंडावर हात ठेवून जोरात फुंकर मारा, पाणी बाहेर येईल. नंबर 22, सब्जाचे पाणी लहान मुलांना पाजले तर पोटातील जंतू पळून जातात. नंबर 23, जेव्हा तुम्हाला भाजी बनवायची आहे तेव्हाच धुवून कापा. आदल्या दिवशी भाजी कापून ठेवू नका, कारण त्यामुळे भाजीतील पौष्टिक घटक नाहीसे होतात. नंबर 24, किचन ओटा मऊ असतो, त्यामुळे आपण कोणतेही काम करताना पोळपाट, चॉपिंग बोर्ड सरकतो. अशावेळी ओट्यावर एक टॉवेल अंथरावा, त्यामुळे पोळपाट किंवा अशा काही वस्तू सरकत नाहीत. नंबर 25, पावसाळ्याच्या दिवसामध्ये कुरडया, पापड तळले की लगेच एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, त्यामुळे ते चिंबत नाहीत. नाहीतर ते उघडे राहिले की चिंबतात आणि खाताना त्याची टेस्टही थोडी वेगळी लागते.
नंबर 26, लसूण आणि अद्रक बारीक करताना ते थोडे असले तर लवकर बारीक होत नाही. त्यामुळे लवकर बारीक होण्यासाठी त्यामध्ये 1-2 हिरवी मिरची आणि थोडे मीठ टाकून बारीक करा. नंबर 27, डाळ चविष्ट होण्यासाठी डाळ शिजवताना त्यामध्ये 1 चमचा तूप टाकले की डाळीची चव दुप्पट होते आणि शिट्टी होताना पाणी कुकरच्या बाहेर येत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, नवीन ट्रिकसोबत आणि टिप्ससोबत.